सत्याहत्तर टक्के शेतकरी त्याच्यामध्ये सामील झालेले आहेत.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. अत्यंत दिलासादायक बातमी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी मित्रांनो, आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी म्हणजे मदतीचे वाढीव दरही आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आधी जे आहे ते शेतकरी मित्रांनो, जिरायत पिकांच्या नुकसानीबाबत जी आहे ती मदत जी मिळत होती ती प्रचलित दर होता आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर ते दोन हेक्टरच्या मर्यादित, तर आता तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टर जे आहे ते तीन हेक्टरच्या मर्यादित करण्यात आलेला आहे. व शेतकरी मित्रांनो, बागायत पिकांच्या नुकसानीसाठी मदत सतरा हजार प्रति हेक्टर आधी होती, तर दोन हेक्टरच्या मर्यादित आता सत्तावीस हजार प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादित करण्यात आलेली आहे. अत्यंत दिलासादायक बातमी आहे. बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी मदत जी आहे ती बावीस हजार पाचशे प्रति हेक्टर दोन हेक्टरच्या मर्यादित, तर छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादित आता केलेली आहे. आधी किती होती तर बावीस हजार प्रति हेक्टर अशी आपल्याला पाहायला मिळत होती. तर अत्यंत दिलासादायक बातमी आहे. व शेतकरी मित्रांनो, हा जो दर आहे प्रचलित दर आहे. आता शेतकऱ्यांसाठी आता मदतीचे वाढीव दर तेरा हजार सहाशे प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादित आहेत जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी. तर बागायतीसाठी आता किती मिळणार आहेत तर सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादित. तर बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी मदत आता किती मिळणार आहे तर छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टर तर तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये आता मिळणार आहे. तर शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासादायक बातमी होती. सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.